आपलं सहर्ष स्वागत करतो. आज या सोहळ्याचं समालोचन आम्ही करत आहोत आणि अर्थातच आमच्यासाठी हा अतिशय अभिमानाचा असा क्षण आहे. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
ही प्रजासत्ताकाची आरोळी खऱ्या अर्थानं उमटली ती क्रांतिकारकांच्या तेजस्वी उरात आणि तिची पालवी आज संविधानाच्या रूपाने जगाला मार्गदर्शक ठरत आहे. दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या अथक परिश्रमानंतर आमचे प्रजेसाठी, प्रजेच्या उद्धारासाठी, प्रजेकरता एक नवे नवे राज्य शिवून देणारे संविधान याच दिवशी अस्तित्वात आले आणि म्हणूनच आपण हा प्रजासत्ताक दिन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपूर्ण भारतभरात आनंदाने साजरा करत असतो.
बरोबर. लोकराज्यातून सुराज्य निर्माण करण्याचं स्वप्न अनेकांनी पाहिलं आणि आज हे स्वप्न सत्यात उतरलं आणि म्हणूनच संविधानाचं स्मरण आपण ध्वजारोहणाने करत आहोत. भारताचा प्रजासत्ताक दिन अतिशय शानदार, दिमागदार असा सोहळा आणि त्या सोहळ्यानिमित्त आपण सगळेजण जमलेलो आहोत.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा ध्यास घेऊन खऱ्या अर्थानं सामाजिक दुरी नष्ट करून सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वतंत्र दर्जाची संधी, समानता प्राप्त करण्याचे अधिकार अंगीकृत करण्यास प्राप्त ठरलो.
बरेचसे विचार विमर्श आणि सुधारणा केल्यानंतर समितीच्या तीनशे आठ सदस्यांनी दोन हस्तलिखित प्रती चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वाक्षरांकित केल्या आणि दोन दिवसानंतर भारताचे संविधान हे संपूर्ण राष्ट्रासाठी लागू करण्यात आले.
माणसांना समतेचा, स्वातंत्र्याचा, न्यायाचा अधिकार मिळवून देणारा हा दिवस. आज चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे अशी असा भाव आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आता विराजमान आहे. आम्ही नव्याने देशहितासाठी अहोरात्र झटण्यास समर्थ ठरतो असा संदेश आणि न्याय मिळवून देणारा हा दिवस आणि हा समारंभ.
हा आनंदाचा, हक्काचा आणि न्याय मिळवून देणारा दिवस. या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आजच्या मुख्य शासकीय प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी आहेत माननीय नामदार अजित आशाताई अनंतराव पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री पुणे जिल्हा यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. प्राचीन काळापासून देशाच्याच नव्हे जगाच्या नकाशावर आपलं आगळं वेगळं महत्त्व असणाऱ्या पुण्यनगरीत व मुंबई या आर्थिक राजधानी पाठोपाठ महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या या पुण्यनगरीनं आपली पारंपरिक वैशिष्ट्य जपतानाच आधुनिकतेचाही सहज अंगीकार करून एक आगळा वेगळा ठसा उमटवला आहे.
तसेच या सर्वांच्या जोडीला आहे गावच्या लोकांना सर्वाधिक आकर्षित करणारी गोष्ट म्हणजे पुण्याचे हवामान. पश्चिम घाटाच्या छायेत येणाऱ्या या पुण्याला अतिशय समतोल हवामान लाभलेले आहे. दाहक उष्मा नाही, चिकट उकाडा नाही की उजळीक उठवणारी थंडी नाही. आहे ती गुलाबी थंडी आणि जोडीला आहे पुरेसा पाऊस, खडकवासला, पानसेचा वैभव आणि निसर्गरम्य
तो वो वो कवर करना पड़ेगा. हाँ, वो कवर करो.
बारमाही प्रमाणात पाणी, अत्याधुनिक सुविधा आणि त्याच्या जोडीला असणारी नैसर्गिक देणगी याने हा परिसर लोकसंख्येने गजबजून गेला आहे.
खड़ा करो, शॉर्ट होता है वो बाद में. ये लक्ष्मण रेखा दिया हुआ, इधर से बाहर नहीं जाना.
अशा गजबजलेल्या ऐतिहासिक भूमीत हा सोहळा संपन्न होता, जिथे महाराजांच्या घोड्यांच्या टापांनी या परिसराला लढण्याची उर्मी दिली, ज्योतिबा आणि सावित्रीबाईंच्या कर्तृत्वाने मुलांना शिकण्याची संधी दिली, तीही याच पुण्यनगरीत.
हाँ, इधर उधर से करना. हाँ, उधर से लो ना, अभी तक चालू है.
या पुण्यनगरीमध्ये साजरा होणाऱ्या या लोकशाहीच्या उत्साहासाठी उपस्थित असणाऱ्या देशप्रेमी पावलांना आमचा मानाचा मुजरा.
हाँ, उधर ही लाईव्ह नाही, लाईव्ह नाही.
शिक्षणाचे माहेरघर किंवा पूर्वेकडील ऑक्सफर्ड या नावाने ओळखले जाणारे पुणे शहरात लष्कराच्या दक्षिण विभागाचे मुख्यालय तसेच विविध आस्थापना, त्याचप्रमाणे संशोधन संस्थांच्या मुख्यालयाने या शहराला एक स्वतंत्र अंतिम प्रदान केलेले आहे.
एकात्मतेचा संदेश देणारा हा सोहळा, कोणीही उच्च नाही, कोणीही नीच नाही, समानतेची ग्वाही देणारे, अधिकार प्राप्त करून माणसाला माणूस म्हणून देणारे आमचे हे पुनीत संविधान याच दिवशी अस्तित्वात आले.
हे मध्ये
सगळ्यांनी राष्ट्राची एकता आणि एकाग्रता जपण्याचा चांगला संदेश, चांगला हक्क आपल्या संविधानानं प्राप्त करून दिलाय.
युट्यूबला गेलं.
एकता, बंधुता प्रबलित करण्यासाठी, जोपासण्यासाठी मनामनात रुजवण्याचा हक्क संविधानानं आपल्याला प्राप्त करून दिलाय. हा निर्धार आता प्रत्येक नागरिकाच्या मनात अनुकरण करण्याचा आणि हा संकल्प दृढ प्रोत्साहन देण्याचा कार्यक्रम आपल्या पुढे सोपान ठरले.
आपलं संविधान दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजीपासून भारतीय संविधान हे प्रत्येक भारतीय नागरिकांच्या अंगीकृत करून अधिनियमित करून भारतीय नागरिकांना सन्मान करण्यासाठी स्वतः प्रती अर्पण करून घेतले आहे.
माणसांना समतेचा, स्वातंत्र्याचा, न्यायाचा अधिकार मिळवून देणारा हा दिवस, चंद्र सूर्य असेपर्यंत जपला जाणारा हा दिवस, या सोहळ्याद्वारे मनातील चैतन्य नवचैतन्य निर्माण होतं आणि आम्ही नव्या देशहितासाठी अहोरात्र जागण्यासाठी समर्थ ठरतो. असा हा आनंदाचा, हक्काचा आणि न्याय मिळवून देणारा दिवस. या दिनाच्या आपल्याला मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा.
वर्षानुवर्षाच्या इतिहासाची साक्ष असलेल्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक अशा या पुनवडी म्हणजेच पुणे येथील शिवाजीनगर पोलीस मुख्यालयाच्या या मैदानावर आपण सर्वजण जमला आहात ते आपल्या राष्ट्रीय ध्वजास मानवंदना देण्यासाठी. प्रजासत्ताक दिनाच्या आजच्या मुख्य शासकीय कार्यक्रमासाठी माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री पुणे जिल्हा हे उपस्थित राहणार असून त्यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन होण्यास आता काही क्षणाचा अवधी बाकी आहे.
जेथे परंपराचा सन्मान नित्य आहे, जनशासना तळीचा पायाच सत्य आहे, येथे सदा निनादो जयगीत जागृताचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, असा भाव आपल्या प्रत्येक कोट्यावधी भारतीयाच्या हृदयामध्ये आज दाटून आलेला आहे. आणि हा भाव, हा देशभक्तीचा भाव व्यक्त करण्याचं माध्यम म्हणजे आजचा हा सोहळा, सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनाचा हा सोहळा आणि देशाच्या प्रती भक्ती व्यक्त करण्याचा हा सोहळा. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
प्रजासत्ताक दिनाच्या आजच्या मुख्य शासकीय कार्यक्रमासाठी माननीय नामदार अजितदादा आशाताई अनंतराव पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री पुणे जिल्हा हे उपस्थित राहणार असून त्यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी काही क्षणातच या ठिकाणी आगमन होणार आहे. सत्याहत्तर वर्षापूर्वी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांनी न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्व, धर्मनिरपेक्षता या वैशिष्ट्यावर आधारित अशा लोकांनी लोकांसाठी चालवायची लोकशाही, राज्याची सार्वभौम लोकशाहीची संकल्पना अस्तित्वात आणली ती याच दिनी. म्हणूनच आपण सर्वजण आजचा हा प्रजासत्ताक दिन सोहळा साजरा करीत आहोत.
सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि यासाठी आपल्या समोर उभे आहेत अभिमानाने, स्वाभिमानाने हे संचलन करणारे अधिकारी अंमलदार आणि या संचलनाचे संचलन प्रमुख आहे आदरणीय श्री राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त पुणे शहर. आपण सन दोन हजार एकवीस मध्ये पोलीस सेवेमध्ये दाखल झालेले आहात. आपण प्रोबेशनरी कालावधी पुणे ग्रामीण येथे पूर्ण केलेला असून यापूर्वी आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एक पुणे या ठिकाणी कर्तव्य बजावले असून आपण स्वारगेट विभाग पुणे शहर येथे कर्तव्यार्थ आहात. आपण कॉमनवेल्थ गेम राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये सुवर्णपदक प्राप्त केले आहे. तसेच जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये कांस्य पदक, आशिया कुस्ती स्पर्धेमध्ये तीन पदके, आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये एकूण एकवीस पदके, एक्केचाळीस वेळा आपण भारताचे प्रतिनिधित्व केलेले आहे. महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार सन दोन हजार नऊ दोन हजार दहा साली आणि सन दोन हजार वीस साली क्रीडा क्षेत्रातील अर्जुन पुरस्काराने आपल्याला गौरवण्यात आलेले आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आजचे संचलन प्रमुख.
आपला ध्वज जेव्हा दिमाखात उंच आकाशी लहरत असतो तेव्हा कोट्यावधी भारतीयांच्या हृदयामध्ये अभिमान फुलून येतो. देशाभिमान, स्वाभिमान आणि विविधतेतून एकात्मतेचा भाव आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये दाटून येतोय आणि याच सोहळ्याचे आपण साक्षीदार आहोत. देशभक्तीचा हा सोहळा, देश शक्तीचा हा सोहळा, स्वाभिमानाचा, देशाभिमानाचा हा सोहळा.
आजच्या संचलनाचे उपसंचलन प्रमुख म्हणजे सेकंड इन कमांडर श्री सोपान नेने, राखीव पोलीस निरीक्षक, पुणे शहर. आपण सन एक्क्याण्णव मध्ये नाशिक ग्रामीण पोलीस दलामध्ये भरती झाला. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये मसुरी भरती, त्यानंतर दोन हजार पाच मध्ये राखीव पोलीस उपनिरीक्षक या पदावर रुजू झाला. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये आपण राखीव पोलीस निरीक्षक पदावर पदोन्नती मिळून आजपर्यंत आठ जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी आपण केलेली आहे.
लाईव्ह मध्ये तुम्ही
आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये आपण पुणे शहर पोलीस दलात रुजू झालेला आहात.
तुम्ही लाईव्ह मध्ये दिसताय, ते मागचं काय दिसत नाही, थोडा साईडने. कॅमेऱ्यामध्ये तुम्ही दिसता, ते मागचं दिसत नाही काय.
आजपर्यंत आपल्याला एकशे सत्त्याण्णव बक्षीस देऊन गौरवण्यात आलेले आहे.
आजच्या या शानदार संचलनामध्ये अग्रभागी क्रमांकावर एक क्रमांकावर असलेले पथक आहे राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक एक याचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री गजानन बाबू कोंडा मागले व सेकंड इन कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री मनोज दुसे.
अगदी थोड्याच वेळात शानदार असं संचलन आपण इथं बघणार आहोत आणि हे संचलन बघताना एक स्फुरण आपल्या हृदयामध्ये साठलं जातं आणि ह्याच हीच ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा घेऊन आपण पुढील वर्षभर देशाभिमानानं कार्यरत राहतो. आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये आपण कार्यरत असतो आणि आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे कार्यरत राहणं म्हणजेच देशाभिमान किंवा देशाच्या प्रती व्यक्त केलेलं आपलं प्रेम असं म्हणता येईल. आणि नक्कीच आपण सगळे कोट्यावधी भारतीयांच्या हृदयामध्ये हा तिरंगा वसत असतो. अविरतपणे हा.